आई, तुम्ही पण डायनिंग टेबलवर येऊनच नाश्ता करा. तिथून मला इथे नाश्ता आणायचा म्हणजे खूप वेळ लागेल. सुहानी आपल्या सासूबाईंना अगदी नम्रपणे ह्या गोष्टी सांगत होती. पण सासूबाई म्हणाल्या, नाही, मी इथेच माझ्या बेडवर बसूनच नाश्ता करेन. मला डायनिंग टेबलवर येऊन नाश्ता करायचा नाही. तू माझ्यासाठी इथेच नाश्त्याची प्लेट घेऊन ये. आज खूप थंडी आहे, मी माझ्या चादरीतून बाहेर निघणार नाही. तेव्हा मजबुरीने सुहानी आपल्या सासूबाईंसाठी नाश्त्याची प्लेट घेऊन त्यांच्या खोलीमध्ये गेली. ती किचनमध्ये पुऱ्या तळत होती तेव्हा तिच्या सासूबाईंना गरमागरम पुऱ्या खायच्या होत्या. त्यामुळे सुहानी किचनमधून सासूबाईंच्या रूमपर्यंत धावत पळत जात होती. एक पुरी मिळण्यासाठी उशीर झाला तरी सुद्धा त्या लगेचच ओरडत होत्या, सुनबाई, तू खूप सुस्त आणि आळशी आहेस. मला नाश्ता देऊन तू हात हळूहळू चालवत आहेस. एकतर सुहानी थोड्याच वेळापूर्वी सासूबाईंना नाश्त्याची प्लेट भरत असताना त्यामध्ये पुऱ्या देऊन आली होती. पण सासूबाईंचे म्हणणे होते की मला ह्या अगोदर तळलेल्या पुऱ्या नको आहेत, मला गरमागरम कढईमधून काढलेल्या पुऱ्या हव्यात. सासूबाईंचे असे बोलणे ऐकल्याबरोबर सुहानीला खूप राग आला. एकतर तिला सासूबाईंसाठी एवढी धावपळ करावी लागत होती. सासूबाईंसाठी तिला किचनमधून सतत त्यांच्या रूममध्ये ये जा करावी लागत होती. शेवटी थोड्याच वेळात सासूबाईंचा नाश्ता पूर्ण झाला तेव्हा कुठे तिने सुटकेचा निश्वास टाकला. सुहानीने आता पुऱ्या तळणे बंद केले, कारण तिचे सासरे अजून घरी आले नव्हते, जे बाहेर फेरफटका मारायला गेले होते आणि तिचा नवरा अजून अंघोळ करत होता. तिची नणंद तिच्या रूममध्ये तयार होत होती. मग सर्व लोक जेव्हा तयार होऊन आले तेव्हा सुहानीने पुन्हा पुऱ्या तळण्यास सुरुवात केली आणि सर्व लोकांना गरमागरम पुऱ्या दिल्या. भाजी तर तिने अगोदरच बनवून ठेवली होती. आता सर्वांचा नाश्ता झाल्यानंतर जेव्हा सुहानी नाश्ता करायला बसली तेव्हा मात्र घरातील सर्व लोक घरातून बाहेर निघून गेले होते. फक्त तिच्या सासूबाईच घरामध्ये होत्या. आपल्या सुनेला नाश्ता करताना पाहून त्या लगेचच आवाज देऊ लागल्या, सुनबाई, माझ्यासाठी एक कप आलं घालून चहा बनव. माझी सकाळच्या कोवळ्या उन्हात बसून चहा पिण्याची इच्छा झाली आहे. सुहानी म्हणाली, आई, माझा नाश्ता झाल्यानंतर मी तुमच्यासाठी चहा बनवते. त्यावर सासूबाई म्हणाल्या, आता लगेचच उठ आणि माझ्यासाठी चहा बनव. सासूला कोणी वाट बघायला लावतं का? तू एवढी आळशी झाली आहेस ना की स्वतःचं पोट भरण्यासाठी सुद्धा वेळ लावतेस. आपल्या सासूबाईंचे असे बोलणे ऐकल्यानंतर सुहानी हैराण झाली आणि म्हणाली, आई, सर्वांचा नाश्ता झाल्यानंतर मी खायला बसली आहे. सर्वात अगोदर मी खायला कशी बसू? त्यावर सासूबाई म्हणाल्या, तू आत्ता माझ्या बरोबर वाद घालत आहेस. तुझ्याकडून कोणतेच काम नीट होत नाही. सासूबाईंचे असे बोलणे ऐकल्यानंतर सुहानीच्या डोळ्यात अश्रू आले. पण ती आज हिंमत करून म्हणाली, नाही आई, अगोदर मी खाऊन घेईन, नाही तर पुऱ्या थंड होऊन जातील. तुम्हाला तर कढईमधून काढून गरमागरम पुऱ्या खायच्या होत्या, मग मी थंड पुऱ्या का खाऊ? एवढं बोलून सुहानी नाश्ता करू लागली. तेव्हा तिच्या सासूबाई बडबड करतच त्यांच्या रूममध्ये गेल्या. मग माहित नाही कुणाला फोन लावून सुहानीची तक्रार करू लागल्या की सुनबाई खूप सुस्त आहे, तिचे कोणतेच काम वेळेत पूर्ण होत नाही. मी तिला एक कप चहा बनवायला सांगितला तर महाराणी बसून आरामात पुऱ्या खात आहे.
सासूबाईंचे हे सर्व बोलणे सुहानीला ऐकायला येत होते, परंतु तिने आपल्या सासूबाईंच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करणेच योग्य समजले. एकतर घरात ननंद सासूबाई असताना सुद्धा तिला एकटीला सर्व कामे करावी लागत होती. नवरा तर सकाळी ऑफिसला निघून जायचा आणि रात्री उशिरा घरी परत यायचा. सासरे सुद्धा ऑफिसला जायचे. एक ननंद होती, ती अभ्यासाचे कारण सांगून घरातील कोणत्याच कामाला हात लावत नसायची आणि सासूबाईंना जणू काही सून आल्याबरोबर म्हातारपण आलं होतं. इतर वेळी मात्र सासूबाई लगेचच कुठे फिरायला जायचं असेल तर पटकन तयार होऊन जात असायच्या आणि आपल्या मैत्रिणीबरोबर सतत गप्पा गोष्टी करत असायच्या. फक्त कामाची गोष्ट आली की लगेच त्यांचे गुडघे दुखू लागायचे. सुहानीला वाटत सुद्धा नव्हते की कोणी आपली मदत करावी, परंतु तिला फक्त एवढंच वाटत होतं की कमीत कमी कोणी आपल्याला टोमणे तरी मारू नये. परंतु तिची सासू प्रत्येक काम तिच्याकडून करून घेत असायची आणि वरते टोमणे सुद्धा मारत असायची. एक दिवस अशी सुहानी रात्रीसाठी जेवण बनवत होती. तिने एक चपाती भाजली होती आणि दुसरी चपाती तव्यावर टाकली होती. तेवढ्याच वेळात दारावरची बेल वाजली तेव्हा सासूबाईंनी लगेचच तिला आवाज दिला, सुनबाई बघ दरवाजावर कोण आलं आहे. सुहानी जेव्हा दरवाजा उघडण्यासाठी गेली तेव्हा तिने पाहिलं तर हॉलमध्ये सासूबाई आणि ननंद दोघी टीव्ही पाहत होत्या, पण कोणीच दरवाजा उघडण्यासाठी गेलं नाही. तेव्हा ती दरवाजा उघडून पुन्हा किचनमध्ये आली. तोपर्यंत एक चपाती करपली. तेवढ्यात सासूबाई रागातच म्हणाल्या, सुनबाई किचनमध्ये चपाती जळल्याचा वास येत आहे, तू चपाती करपवलीस ना, तू किती सुस्त आहेस, तुझ्याकडून कोणतेच काम नीट होत नाही. चपाती तयावर होती तर पटापट पावले उचलता येत नव्हती का? सुहानी हैराण झाली आणि म्हणाली, आई दरवाजावर कोणी आले होते तर तुम्ही दरवाजा उघडू शकत नव्हता का? कोणीतरी माणूस होता जो वर्मा काकांचा पत्ता विचारत होता. त्याला पत्ता सांगायला थोडा वेळ लागला. तुम्ही लोक इथेच बसला होतात, तुमच्यापैकी कोणी दरवाजा उघडला असता तर चपाती करपली नसती. त्यावर सुहानीच्या सासूबाई रागातच म्हणाल्या, एकतर कोणतं काम नीट करता येत नाही आणि वरून आम्हालाच ऐकवते आहेस. येऊ दे विक्रमला, आज तर तुझी तक्रार करावीच लागेल. सासूबाईंचे असे बोलणे ऐकल्यानंतर सुहानीच्या डोळ्यात पाणी आले. ती विचार करू लागली, पूर्ण भरलेल्या कुटुंबामध्ये सर्व कामे मलाच करावी लागतात, तरी सुद्धा आई मला सुस्त बोलत आहेत. म्हणून सुहानीने आज ठरवलेच होते की आज शांत बसायचे नाही. जेव्हा विक्रम घरी आला तेव्हा तिच्या सासूबाई हॉलमध्ये बसल्या होत्या. विक्रमने घरात पाऊल ठेवल्याबरोबर त्या सुहानीची तक्रार करत म्हणाल्या, हे बघ बाळा, सुनबाई माझ्याबरोबर वाद घालते, कोणतेच काम तिला नीट करता येत नाही, प्रत्येक कामामध्ये खूप वेळ लावते आणि काम करताना नुकसान पोहोचवते. ती गोष्ट वेगळीच. विक्रम अगोदरच ऑफिसमधून थकून आला होता. तो रागातच म्हणाला, आई ही रोजची तक्रार ऐकून मी थकलो आहे. मला तर वाटते मी लग्नच करायला नको होतं. आई, सुहानी या घरात येण्या अगोदर घरातली कामे होत नव्हती का? तेव्हा तू एकदा सुद्धा माझ्याकडे तक्रार करत नसायचीस. त्यावर सासूबाई म्हणाल्या, बाळा त्यावेळी सर्व कामे मी करत होती ना, पूर्ण घर मी सांभाळत होती, त्यामुळे सर्व गोष्टी अगदी व्यवस्थितरित्या मी सांभाळत होती. त्यावर विक्रम म्हणाला, आई एक दोन महिन्यातच तुला काय झालं आहे, आता सुद्धा तूच घर सांभाळ ना. त्यावर विक्रमची आई रागातच म्हणाली, सून घरामध्ये असताना मी काम करू का? असे चांगले वाटते का? त्यावर विक्रम म्हणाला, घरात एवढी माणसे असताना सुद्धा सर्व कामे माझ्याच बायकोला करावी लागत आहेत, तरी सुद्धा तू खुश कुठे आहेस? सुहानीने कोणते काम करण्यास मनाई तर केली नाही ना? परंतु तुला तिचे काम आवडत नाही तर मी काय करू? जर तुला असं वाटत असेल की ही सर्व कामे सांभाळू शकत नाही तर एक तर तू तिची मदत कर, नाही तर कोमलला सांग, ती तिची मदत करेल. या गोष्टी सुद्धा तुम्हा लोकांकडून होत नाहीत. आई, जर ह्या गोष्टी तुमच्याकडून होत नसतील तर मला तसे सांग, मी एक कामवाली बाई ठेवेन, म्हणजे काही कामे ती कामवाली बाई करेल आणि इतर कामात सुहानीला नीट लक्ष घालता येईल. प्रत्येक काम ती एकटीच करते, त्यामुळे तिची गडबड होते. आता तर फासा उलटू ला उलटा पडलं पडू लागला होता. त्यामुळे सासूबाई नाक तोंड मुरडत म्हणाल्या, अरे तुझी बहीण तर शिकत आहे. विक्रम नाराज होत म्हणाला, हो पाहतच आहे ना, हातात रिमोट घेऊन टीव्हीवर कोणत्या प्रकारचा अभ्यास केला जात आहे. आणि आई, तू सुद्धा अजून एवढी म्हातारी झालेली नाहीस की घरातील कोणत्याच कामात तू तुझ्या सुनेची मदत करू शकत नाहीस. मग विक्रम आपल्या बायकोवर ओरडत म्हणाला की सुपर वुमन बनण्याच्या चक्करमध्ये तू नेहमीच ओरडा खातेस. तू स्वतःच्या तोंडून कोणाकडून मदत मागू शकत नाहीस का? सुहानी तर अगोदरपासूनच तयार होती. ती म्हणाली, माझी मदत कोणी करो अथवा न करो, पण प्लीज तुम्ही एक कामवाली बाई नक्की ठेवा. आणि त्यानंतर सुद्धा आई माझं काम पाहून संतुष्ट झाल्या नाही तर त्यात आपण काहीच करू शकत नाही. तुम्ही माझी तक्रार ऐकून घ्या, त्या व्यतिरिक्त तुम्ही सुद्धा काय करू शकता? एवढं बोलून सुहानी आपल्या रूममध्ये निघून गेली. विक्रम आता समजून चुकला होता की आपली आई आणि बहीण दोघींना कितीही समजावले तरी समजून घेणार नाहीत, म्हणून त्याने लगेचच दुसऱ्या दिवशी दिवसापासून कामवाल्या बाईचा शोध घेण्यास सुरुवात केली. आता एक आठवड्यानंतर घरातील कामे करण्यासाठी चंपा येऊ लागली होती, त्यामुळे सुहानीला सुद्धा थोडा आराम मिळू लागला होता. खरं तर सासूबाई अजून सुद्धा तिच्या कामात कमी काढत होत्या, पण कमीत कमी सुहानीला आता आराम तर मिळत होता. आता सासूबाई कधी विक्रमकडे सुनबाईची तक्रार करत असायच्या तेव्हा विक्रम एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून द्यायचा, पण तो आपल्या बायकोला काहीच बोलायचा नाही. हळूहळू सासूबाईंना स्वतःची लाज वाटू लागली की आप आपला मुलगा त्याच्या बायकोला काहीच बोलत नाही आहे. त्यामुळे त्या सुद्धा आता आपल्या सुनबाईची तक्रार करत नव्हत्या. सासूबाई अजूनपर्यंत सुहानीला सुस्त आणि आळशी म्हणत असायच्या, परंतु आता सुहानीला वाईट वाटत नव्हते, कारण आता पटकन घरातील कामे आवरून तिला थोडा वेळ का होईना आराम करण्यासाठी मिळत होता. त्यामुळे रिकाम्या वेळेत सुहानी स्वतःसाठी वेळ द्यायची आणि स्वतःच्या आवडीचे काम करायची. मित्रांनो, दुसऱ्यासाठी परफेक्ट बनणे एवढी साधी सोपी गोष्ट नाही आहे, म्हणून स्वतःचा विचार करून आपण कामे करायला हवीत. आणि तरी सुद्धा कोणी जाणून बुजून आपल्या कामामध्ये कमीपणा काढण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचे बोलणे मनाला लावून घ्यायचे नाही, तरच आपल्या जीवनामध्ये सुख येईल. तर मित्र आणि मैत्रिणींनो, याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.